गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात. तर सकाळचे 6 वाजून 2 मिनटं झालेले आहेत. आज 3 एप्रिल गुरुवार. तर आज बघूया कसा बिझनेस होतोय. आज लवकर येण्याचं कारण काल आपल्याला 9 वाजले इन्सेंटिव्हच्या 20 ट्रिप कंप्लीट करायला आणि आज जास्तीत जास्त पैसे कमायचे आहेत, जास्तीत जास्त अर्निंग करायचे आणि बघूया कसा बिझनेस होतोय. आता ट्रिप पडली एक, लयच लांब होणार, रेट पण व्यवस्थित नाही, 2 किलोमीटर पिकअप. ठीक आहे, राहू दे, आपल्या जवळच्या लॉसमध्ये धंदा करायचा नाही आपल्याला. ओव्हरऑल बघूया कसं काय होतं इथे. आणि आतापर्यंत आपण 175 रुपये केलेले आहेत 4 ट्रिप मारून आणि एक ऑफलाईन झालेली आहे, तो विषय सोडा. तर किती वाजता, 6 वाजता आलो होतो आपण आणि 7 वाजता आपण परत घरी गेलो शाळेत सोडायला मुलीला माझ्या. तर शाळेत सोडून आल्यावर आपण परत ऑनलाईन आलो. आता 4 ट्रिप झालेल्या आहेत. फ्लो आहे ना, म्हणजे पहिलं कसं ट्रिप पडपड म्हणजे लगेच लगेच पडायच्या, धडा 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 धडा. पण आता कधी येईल म्हणजे ओलासारखं हालत व्हायला लागली आता हळूहळू उबेरची. बघू काय होतंय ते. 20 ट्रिप मारायच्या कशा बी करून. तर आपण ही 93 रुपीजची ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे. आता जस्ट आपण निगडी यमुनानगर येथे सोडलेली शाळेच्या इथे. तर बघूया आपण आता किलोमीटर बघा किती आहे, 5.14 आणि रेट बघा 93. ठीक आहे, तर आता हे बघा 93, 5 पॉईंट किती 14 का किती आहे, हां. तर रेट बघा आपल्याला कसा पडलेला आहे, 18 रुपये किलोमीटर. तर लहान ट्रिपाला व्यवस्थितच सध्या तरी व्यवस्थितच रेट देतोय, मीटरप्रमाणे रेट देतोय उबेर. तर आज 4 वाजता उठलो होतो मी पहाटे आणि वैताग आला मला आता, अक्षरशः डोळे झाकायला लागले. सवय नसल्यावर असं होतं, पण एकदा का सवय लागली ना लवकर उठायची, खूप चांगलं काम होईल. बघूया पुढं पुढं काय होतंय ते. तर काल मी दिवसभर फेसबुक इंस्टाग्रामवर म्हणजे रील आणि व्हिडिओ बघत होतो. तर बरेच जण काय म्हणत होते की कस्टमर लोक की रिक्षा बुक करणं बंद करा. काही जण म्हणतात उबेर वापरणंच बंद करा. काही जण म्हणतात की रिक्षा बंद करा आणि cab वापरायला सुरुवात करा कमी रेटमध्ये आणि जास्त फायदा, परत AC कमी पैशात AC भेटतंय असं म्हणणं आहे त्यांचं. आणि आता मी एकाचा ब्लॉग बघत होतो, म्हणजे स्क्रोल करताना यूट्यूबला ते आलं, तर 68 रुपयाचे भाडं, 68 रुपयाचं भाडं मारलं त्याने वाकडमधलं. तर तोच दाखवत होता तो. म्हणजे हे लोक काय करतात माहिती आहे का, कॅबवाले, खास करून वॅगनर सेलेरिओ गाडीवाले, ते लोक छोट्या छोट्या ट्रिप मारतात, 100 असू द्या, 120 असू द्या, 150 असू द्या. आता तर त्यांनी तर 68 रुपयाची ट्रिप मारली. तो नवीन नवीन गाडी घेतलाय, 1-2 महिने झाले असतील, 68 रुपयाची ट्रिप मारता तुम्ही. अरे काय म्हणलं तुम्ही, तुम्ही 8-10 लाखाची गाडी घेता आणि 100-150 रुपयाच्या अशा ट्रिप मारत बसता. तुमचे पैसे कधी होणार, कधी वसूल होणार त्याच्यातून? तुम्ही फक्त व्याजाचे पैसे भरताय तुम्ही फक्त त्याच्यातून. 100 आणि 150 रुपयाचे भाडे मारता रिक्षावाल्याच्या, म्हणजे थोडक्यात रिक्षावाल्याचीच भाडी मारतात. लोक काय करतात की आता मीटरप्रमाणे केले ना आपण रिक्षावाल्यांनी, तर जास्त cab बुक करायला लागलेले आहेत आता लोक. तर विचार करण्याची गोष्ट आहे रिक्षावाल्यांनी की आपल्या सर्व्हिसमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे. पण मला असं वाटत नाही काही लोक सुधारतील. आणि रिक्षाचं थोडक्यात की पतन चालू आहे, पतन, रिक्षा धंद्याचं पतन चालू आहे. समजा परमिट नसते, म्हणजे परमिट सोडले नसते, नवीन गाड्या आल्या नसत्या, तर ठीकठाक चाललं असतं आपल्या रिक्षाचं. पण इथून पुढं अवघड आहे. हो, तर 800 रुपयाचं काम केलेलं आहे आपण आणि 11:30 वाजेपर्यंत. सकाळी लवकर आल्याचा फायदा झाला. आज आपण 14 ट्रिप मारलेल्या आहेत उबेरला. तर संध्याकाळी आपल्याला फक्त 6 ट्रिप मारायच्या. आपण जास्तच मारणार आहोत, पण 6 ट्रिप इझिली होतील. ॲटलिस्ट 20 तरी ट्रिप आपल्या झाल्या पाहिजे रोजच्या, तर धंदा ॲटलिस्ट म्हणजे 1300-1400 रुपये तरी होईल. तर ठीक आहे, आता घरी आलोय, ताक वगैरे घेतलंय, जेवण वगैरे करतो. सकाळी लवकर आलतो, 4 वाजता उठलो होतो, 4 वाजता उठलो आणि कामावर 6 वाजता आलो. तर ठीक, चला घरी पोचलोय. तर 4:30 वाजता आलो होतो मी. आता किती वाजलेत? 5:15 झालेले आहेत. तर आल्यापासून 3 ट्रिप मारलेले आहेत फक्त आपण, उबेरला 2 आणि एक ऑफलाईनची. पाऊस पडत होता, पण मी जसा निघालो तसा 10 मिनिटात पाऊस बंद पण झाला. थोडा आता वातावरण थोडं खराब आहे, तर बघूया. DY पाटीलवर चाललेलो आहे आता. ट्रिप पडतात ते मोठ्या, पण मोठ्या काही कामाच्या नाही आणि रेट पण व्यवस्थित भेटत नाही. 13 किलोमीटरला 185 रुपये. त्याच्यापेक्षा लहान लहान ट्रिप भेट मारायच्या, इन्सेंटिव्ह घ्यायचा आणि लहान ट्रिपालाच चांगला रेट भेटतोय मीटरप्रमाणे. कधी कधी मीटरपेक्षा पण जास्त उबेर आपल्याला लहान ट्रिपाला जास्त रेट देतोय. मोठ्या ट्रिपच्या पाठीमागे लोक लागतात आणि रेट भेटत नाही मोठ्या ट्रिपला, आणि लोक रडायला लागतात की रेट नाही भेटत. बरोबर आहे तुमचं, पण डोकं लावा ना, ज्याला रेट भेटतोय तेच ट्रिप उचला. लोकांना मोठी भाडी पाहिजे एकदाच. हे बघा 63 रुपये, अरे गेली.
तर आता तुम्ही बघितलं की वॅगनरवाला जो होता आणि तो आता लहान म्हणजे ते कॉलेजच्या पोरांना आता ते पण लोक घेऊन चाललेत, म्हणजे लहान लहान भाडी पण आता जे आहेत ते कॅबनी जातात आहे कॉलेजवरून. तर आता अवघड आहे, आता कॅन्सल झाली माझी पण राईड कॅन्सल झाली 55 रुपयाची. ठीक आहे, पडेल अजून. आपलं काम आजचं चांगलं झालेलं आहे. टोटल आपण आज 1500चं काम केलेलं आहे. 1300 रुपये आपण उबेरला केलेत, 200 रुपये ऑफलाईन बुकिंग. आता ते ऑफलाईन बुकिंगचं सांगतो तुम्हाला, बऱ्याच जणांची शाळा चालू आहेत आणि शाळेमध्ये एक्झाम चालू आहेत आणि बऱ्याच जणांची बस मिस होती, त्याच्यामुळे आई ती सोडायला मुलीसोबत मुलासोबत, तर त्या आईला बापाला बहिणीला भावाला रिटर्न पण यायचं असतं. तर तुम्ही ते स्वतःहून कधी विचारतील, स्वतःहून तुम्ही पण कधीतरी विचारा की तुम्हाला रिटर्न जायचं आहे का. बरं, अशाच ठिकाणी म्हणजे अशा गोष्टीमुळे तुमचा म्हणजे बिझनेस वाढू शकतो. जसं की आपण आज केलेले आहे 100 ते 120 रुपये आपण तसेच केलेले आहेत रिटर्न, पण एकही रुपये कमी घ्यायचा नाही मित्रांनो. जायचे जर 45 दाखवले असतील, 50 दाखवले असेल, यायचे पण तेवढेच घ्यायचे, जास्त तर जाऊ द्या, जास्त तर देणारच नाही. काल अशीच एक बाई मला काय म्हणली, 40 रुपयाचं तिला जायचं होतं, 40 रुपयाची ट्रिप होती, येताना तिचं काय म्हणणं, येताना 20च घ्यायचं. का बाई तू माझ्या लग्नात आलती, 20 का घ्यायचे? मी म्हणलं 40 रुपये देत असाल तर थांबतो, नाही तर मी जातो म्हणलं, मला दुसरी लय ट्रिपा भेटतील म्हणलं मला. तर अशा रीतीनेच आपला बिझनेस वाढवायचा आहे आपल्याला. आणि असेच मी आज 200 रुपये केले, हे 1300, हे 200, 1500. सकाळी मी 260चा CNG म्हणजे भरला होता आणि एक 100 रुपयाचा ऑइल पकडा तर 360 रुपये असा खर्च समजा. तर राहिलेले ते पैसे आपले. आणि आज काही जास्त मेहनत केलेली नाही आहे मी अजून. मी आता किती ट्रिप मारल्यात, 21 ट्रिप मारल्या, 4 ट्रिप मी इझिली मारू शकलो असतो, पण मला आता एमर्जन्सी घरी जायचं आहे, एमर्जन्सी घरी बायकोनी बोलवलं आहे. तर बघूया कसा बिझनेस केला, कशा ट्रिप मारल्या, तुम्हाला मी दाखवतो. तर बघा तुम्ही इथं 1328 आजचा बिझनेस आपला. काल किती केलं ते 1301 केलं ते, आज 1328 केलेले आहेत. 6 तास 22 मिनिटं ऑनलाईन होतं, 21 ट्रिपा मारलेल्या आहेत, 41 पॉईंट घेतलेले आहेत. आणि 40-45 चालूच होता आज दिवसभर मित्रांनो आपलं, 40-45. आणि उबेरने आज आपल्याला एकदम भारी मीटरपेक्षा जास्त रेट दिलेला आहे. तर हे 229 रुपये आपल्याला इन्सेंटिव्हचे आलेले आहेत.
ट्रिप बघा आता तुम्ही, हे बघा 1.51, हे 2 किलोमीटर ऑलमोस्ट, हे 3 किलोमीटरला 55, 1.17ला 45. ही बघा हे 2.85ला 63 रुपये. तर अशा ट्रिपा पडतात. लोक उगाचच मोठ्या ट्रिपच्या नादी लागून आपला टाइम वेस्ट करून घेतात. तर ठीक आहे मित्रांनो, आता आपण घरी चाललेलो आहे. 6, 6:15लाच आज आपण घरी जाणार आहोत. तर आपण आज सकाळी लवकर लॉग इन केलं होतं, त्याचा हा परिणाम आहे. सकाळी आपण 14 ट्रिप मारून घरी गेलो होतो. तर सकाळी सकाळी अर्धं काम, अर्ध्यापेक्षा जास्त काम करायचं आणि संध्याकाळी राहिलेलं काम करायचं. म्हणजे टाईम संध्याकाळी कसं असतं, बिझनेस कमी असतो आपला. माझ्या एरियात तर कमी आहे, तुमच्या एरियाचं माहीत नाही आपल्याला काही. तर ठीक आहे, इथपर्यंत आपला ब्लॉग बघितला असेल, आवडला असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला तर विसरू नका बिलकुल बी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.